वो सब आत्मा यहीं दफन हो गई थी पूरी।
हे बघा माझ्या स्वागतासाठी माकडं. कर्ण अर्जुन मूवीची शूटिंग इथंच झाली होती, हेच मंदिर होतं ते.
देखने के लिए लोग चले गए अंदर,
हां
वापस नहीं आए वो.
वापस क्या पता क्या हुआ उनके साथ।
बाप. तर मित्रांनो मेन मंदिराकडे आपण आताच चाललो होतो, जिकडे राणीचं महल म्हणतात ना ते, हे महल आहे ते राणीचं. तिथून आलो तुम्ही, तिथून असं आधी मंदिरात आलो, तिथून ह्या रस्त्याने इकडे वरती, त्याच्यानंतर ह्या दरवाजातून आपण वरती आता इथं आलोय. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, मी सध्या भानगड किल्ल्याच्या जवळ आहे. भानगड किल्ल्यामध्ये एक मंदिर आहे, त्या साईडला सरसादेवीचं मंदिर. तिथं मी सध्या रात्री टेंट लावला होता. हे बघू शकता आपला टेंट, आणि इथं सगळे माकडं आहेत मित्रांनो. वातावरण मस्त, सकाळ सकाळचा माहोल. पहिल्यांदा मी आता ब्रश करून घेतो. मित्रांनो आत्ता एवढा जस्ट मी तोंड वगैरे धुतलं, फ्रेश वगैरे झालो आणि मस्त सकाळ सकाळी मॅ मॅगी बनवतो नाश्त्याला. तर मला बऱ्याच आपल्या मित्रांच्या कमेंट आल्या होत्या की मॅगी नको खात जाऊ, तर मी लवकर लवकर एक शेंगदाणे आणि वाटाणे किंवा फुटाणे असे रात्री भिजू घाली जाणार आहे आणि सकाळी मस्तपैकी ते गरम करून खा जाणार आहे. सकाळ सकाळी मॅगी शरीरासाठी चांगली मस्त नसते बरं का, पण काय होतं माहिती आहे का मित्रांनो, इमर्जन्सी खावं लागतं. मित्रांनो निघालेलो आहे मी आता. तर मित्रांनो मी ह्या ह्या मंदिरामध्ये होतो रात्री, मस्त एकदम. मी आलेलो आहे, जिथं आलेलो आहे ना तो पूर्ण असं जंगल परिसर आहे आणि एकदम मस्त आहे. आणि नुसते माकडंच येते, जा जिथं बघा तिथं नुसते माकडंच. हंटेड हंटेस्ट हंटेड नाही का, हंटेड भयानक परिसर म्हणून ओळखलं जाणारं ठिकाण आहे एक प्र हे आपलं bhangarhkilla. तर तुम्हाला मी तिथे नेणार आहे, तिथलचे काही माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओमध्ये राहा आणि खूप इंटरेस्टेड व्हिडिओ होणार आहे आजचा. तर चला मस्तपैकी सायकल बसतो. धाक पडला होता की मी थांबा कुठं नाही का, मलाच वाटलं आता हे एकदम खतरनाक विषय इथं, एकदम परिसर एकदम असं भूतासारखं, एकदम भूताचं वातावरण म्हणतात लोक. जेवढे मला लोक भेटले ना सगळे काय म्हणतात माहिती आहे का, सगळे म्हणतात की हे सगळं जुनं भूताचाच एरिया होता, म्हणजे इथं भानगडमध्ये भूताचा लय विषय होता. पण मग मग विचार केला मी रात्री थांबायचं कुठं बाबा, तर मग मला देवीचं मंदिर दिसलं म्हणून बरं झालं, नाही तर मग लय मग वाट लागली होती. तसं आपण घाबरत नाही बरं का, पण कसं आहे वाटतं ना शेवट एकटा असताना थोडंसं ब्याव. थोडंसं मित्रांनो दुकान दिसलं मला, म्हणलं दुकानामध्ये जे ना बिस्किटाच्या पुढे घेतो म्हणलं थोडे नाही का. चाळीस रुपयाचं एवढं घेतलंय, त्याच्यामध्ये दोन बिस्किट, सॉरी चार बिस्किट, ते झाले तीस रु वीस रुपये, आणि दोन मूगडाळ तीस रुपये व्हायला पाहिजे, त्यांनी चाळीस घेतले, दहा रुपयाला एक मूगडाळ लावली. नो किल्ल्याचा रोड बघा कसा आहे, अरे बाप. आणि हा बघ ह्या साईडने बघा डोंगर, अरे बाप, इकडं बघा बघा एवढा डोंगर भिंगर म्हणले कोणाला भ्याव वाटणार नाही. अरे हे दिवसात भ्याव वाटत तर रात्रीचं रात्रीचा कार्यक्रम होत असं नाही एखाद्याचा. तर बघ तो killa, तर बघ दिसला का, तोच तो bhangarhkilla जिथं भूत राहते तोच तो. अं, मित्रांनो मी झालो होतो आणि इथं ते म्हणले की बुवा इथं जे आहे ना इथं अं, आतमध्ये सायकल नाही देत नाही आणि सगळं काही तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दिसून येईल. तर ठीक आहे, इथं सायकल लावा सांगितलं तिने आपल्याला. तर थोडीशी भैया मा हम हमको बता देंगे थोड़ा सा माहिती वगैरह कुछ
फाइन फाइन है यहाँ।
फाइन है तो ठीक है, हम गूगल कर देंगे. <laughs> अच्छा अच्छा ठीक आहे. नाही अवघडच हो, म्हणजे माहिती विचारायला सुद्धा पैसे घेऊन राहिले ते.
डर लगता है यहाँ के लोगों को।
आणि माहिती गुगलला, आपलं गुगल फुकाट आहे ना, तुम्हाला मी माहिती गुगलला सर्च करून सांगतो. मित्रांनो मी तर सायकल लावली आणि हे दुकान आहे आपलं मस्त. तर सायकल वगैरे लावतो इथं मस्त आणि किल्ल्याकडे जातो, आपला कॅमेरा वगैरे घेऊन तुम्हाला सगळं काही दाखवतो मस्तपैकी. पैशाने होत होते ते, ते मला म्हणते तर तुम्हाला गाईड देतो, हे देतो, ते देतो असे म्हणून राहिले बरं का. अरे म्हणलं गाईडची गरज नाही मला, मी गुगल गुगल माझ्याकडे लय मोठा गाईड आहे. तर मित्रांनो आपल्याला येड्यात काढायला बघत तिथे rohitsharma को पागल बनने की सोच रहे, लेकिन rohitsharma इतने इतनी जल्दी पागल नहीं बन सकता क्योंकि सबको पागल बनने वाला आदमी rohitsharma है. नो तिकीट किती आहे बघू, तिकीट तिकीट घरी आहे. कितना कितने का है तिकीट? ठीक पच्चीस का एक दे देना, एक एक देना.
पच्चीस का एक, पच्चीस का एक। बंद करो इसको।
हाँ जी हाँ जी. मित्रांनो पुढं आल्यानंतर असा इंटरफेस ओपन होतोय, पण त्याच्या आधी तुम्हाला मी एक सांगतोय की इथं जे आहे ना तिकीट किती रुपये माहिती आहे का, पंचवीस रुपये पर पर्सन बरं का. आणि माझ्याकडे कॅमेरा होता, मला वीस रुपये मला परत मागितले त्यांनी एक्स्ट्रा. काय बघ भंगारपणा आहे राव. आणि कॅमेरा बंद करा म्हणली. ठीक आहे म्हणलं कॅमेरा बंद करतो, पण कॅमेऱ्याचे पैसे कशामुळे भाऊ. तर ठीक आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये तर असं काही होत नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये कॅमेराला परमिशनच डायरेक्ट नसती. एक तर एक तर तुम्ही डायरेक्ट कॅमेऱ्याला परमिशन नका देऊ नाही का, डायरेक्ट कॅमेरा बंद मग सांगा की आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही. तर मित्रांनो हे जे आहे ना हे दिसतंय ते हे पूर्ण दगडाच्या पोळी मला हे भाईसाहेबने अभी बता दिया. तर इथं मित्रांनो पूर्ण हे जुनं जे आहे ना हे दगडाच्या पोळी नाही, हे जुना जुना बाजार होता राजाचा. कोणसे राजा थे भैयाजी?
माधव सिंह, माधव सिंह की राजधानी है
माधव सिंह ओ राजधानी. और ये किस लिए मतलब पत्थर किसके किसके थे?
ये। ये किसी दिन मतलब एक बाबा जी महात्मा था, उसका श्राप के कारण मतलब एक रात में उजड़ हो गया.
एक रात में?
हाँ, एक यहाँ पे एक जादूगर था,
सिंधा सेवरिया
हाँ,
बहुत बड़ा जादूगर, तो उसकी वजह से उसकी छतरी हो रही हो सामने.
उसकी छतरी है वो सिंधा सेवरिया,
सिंध हाँ, सिंधा सेवड़ा नाम था उसका, जा, जादूगर था बहुत बड़ा.
वो वाला. अच्छा अच्छा,
उसने
जो रानी रत्नावती को पाना चाहता था।
हाँ
हाँ, रानी को मतलब पसंद करता था.
हाँ, रानी को मतलब पसंद करता था, प्यार और करता था उससे. तो वो सोचा कि रानी मेरे पास ही रहे, तो उस, रानी जैसे सिर में तेल लगाती थी उसको उसने मतर के और भेज दिया.
हम्म हम्म
तो रानी भी सत्यवादी, रानी रत्नावती सत्यवादी थी वो.
हाँ,
तो उसने बोला कि इस शिला पे गिरे हो, इस शिला पे डाल दो बोला.
वहाँ पे थी वो शिला, आज भी उस पे ही है।
मतलब हाँ,
तो वो एकदम से वो शिला उठी,
शिला मतलब
पत्थर
पत्थर, बड़ा पत्थर उस
बड़ा पत्थर. अच्छा अच्छा अच्छा,
उस पर डाल दिया तेल को।
उस पे डालते, उस पे तेल डालते ही वो सीधी वहाँ पे गई ऊपर।
वहाँ पे ऊपर.
वहाँ पे था वो संन्यासी एवड़ा, वो सोच रहा था कि रानी आएगी,
हाँ, अच्छा,
तेल लगाते ही रानी आएगी अपने पास। उसको मालूम नहीं था कि वो पत्थर आ जाएगा।
हम्म,
तो पत्थर उठा और उसके ऊपर वहीं कहानी खत्म हो गई उसकी। उस हाँ, उसकी आदमी वो छतरी है ना उसकी वो।
उसके ऊपर गिर गया. हाँ,
उसने श्राप दिया था कि एक रात में उजड़ हो जाएगा ये।
हाँ मर
अरे बाप रे. और वो रानी मतलब क्या बोलते हैं उसे, भूत वगैरह?
हाँ।
नहीं, वो तो अब ये एक रात में मतलब खत्म हुआ था ना, तो वो सब आत्मा यहीं दफन हो गई थी पूरी, जितना भी इंसान थे एक रात में सिर्फ।
हाँ, अच्छा, सब एक दिन मर गए. अरे बाप
तो वो आत्मा तो भटकती है, वो आत्मा है इसमें बस।
बाप रे. तर तो killa जे ना मित्रांनो, तर त्या जादूगारला इथं एक राणी होती का त्या किल्ल्यावरती, त्या राणीवर प्रेम असायचं. त्या प्रेम असल्यामुळं त्या राणी त्या जादूगारला वाटत जायचं की मला त्या म्हणजे राणी मला भेटावी नाही का, असं वाटत जायचं त्याला. मी एक वेळ विचार करीत होतो की खोटं म्हणावं, म्हणजे मतलब खोटं वाटलं होतं, पण जर खोटं म्हणावं मित्रांनो तर एवढं सगळं नसतं ना, नाही का. दगडं नसते, घरं नसते, फुटलेले नसते ते. आणि महत्त्वाचं म्हणजे तिकडे त्या जादूगारची ती बारकी झोपडी नसती एवढी उंची ती. आणि बघा ना मित्रांनो, म्हणजे मला वाटलं होतं खोटं आहे बरं का सगळे, पण काही ना काहीतरी खरं आहे याच्यामध्ये. फक्त थोडंसं काही लोकांनी काय केलं असेल, थोडंसं ॲड केलं असेल याच्यामध्ये. हां, हे बघा मित्रांनो, जादूगर इकडं वर जादूगरची ती ती जागा आहे, ती जादूगर होता तो, ज्याचं राणीवर लफड होतं राणीसोबत. आणि मला एक कळत नाही तो वर जात कसा असन, वर जात कसा असन तो, इथून खाली बघा ना किती हे खाली आहे, ते माराचं वर आहे, जात कसा असन वर. तसं मला तो जादूगर होता, तो काही करू शकतो. ते डायरेक्ट एक उडी मारले का डायरेक्ट वर जात असेल ते जादूगर शेवट काय झालं तरी. हे बघा माझ्या स्वागतासाठी माकडं लय बेकार आहे रे. बघा यांचं प्रेम, यांचं प्रेम बघून जे ना मित्रांनो, मानवजातीमध्ये प्रेम फक्त यांच्यामुळे आलेलं आहे. म्हणजे हे आधी पहिले माणसं, म्हणजे आपण आधी यांसारखेच होतो नाही का. एवढ्या मोठ्या भयानक जागेवरती मंदिर पण आहे. देव कुठं पण असतो, जिथं भूत असतो देव असतो, समजलं का? भूताला नष्ट करायला देव आहेच. तर हा बाकी मंदिर लागलंय मला मस्तपैकी. हे बघा, लय वर आलो आता मी.
ऐसी मूर्ति थी वो सब
मूर्ती कुठे आहे? मूर्ती तर चोर घेऊन गेले. देव म्हणले असते इथं लय भूताचा एरिया आहे, चला आपल्या इथून निघून. मित्रांनो मी आलो आणि देवीची मूर्ती चोर मला एका जणांना मी विचारला आता एका जणांना, ते म्हणले चोरून नेली चोरांनी. शेट असं काय म्हणजे विषय काय काही याला मला अचानक अचानक वेगळंच वाटलं बा मला.
मित्रांनो, ह्याच एरियामध्ये करण अर्जुन या मूवीची शूटिंग झाली होती. तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही पूर्ण एकदा मंदिर बघा. मी जे मंदिर जे दाखवतोय तेथे करण अर्जुन या मूवीची शूटिंग झाली होती.
मित्रांनो करण अर्जुन मूवी तुम्ही पाहिले असेल, तुम्हाला माहीत असेल, करण अर्जुन मूवीची शूटिंग इथंच झाली होती. हेच मंदिर होतं ते जे शाहरुख खानचं सलमान खानचं. बघा तुम्ही करण अर्जुन मूवी बघा, त्याच्यामध्ये हा हेच मंदिराचा सीन घेतलेला आहे पूर्ण, हेच मंदिर वापरले आहे त्याच्यामध्ये, डोंगर वगैरे मस्त. तर करण अर्जुन मूवीमधला हा सीन आहे. तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, इथं मस्त सगळं नष्ट व्हायना का, सगळं म्हणजे पूर्ण असं ते किती जादूगर असू द्या, किती मोठे भूत असू द्या, पण प सगळं नष्ट झालं बरं का. पूर्ण सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी नष्ट झाल्यात, पण महादेवाचं मंदिर तिकडं, महादेवाचं मंदिर हे बघू शकता, महादेवाच्या मंदिराला एक डंक सुद्धा नाही लागलेला, पूर्ण आहे तसंच आहे. देव देव होत आहे ऐसा ना, भगवान भगवान होत आहे, शिवजी का मंदिर आहे हो.
हे जे ना हे इथं जुन्या काळामध्ये म्हणजे सैनिक पायर पायरा देत होते इथं. हे वॉच टॉवर आहे.
हे बघा, याचा फोटो काढून घ्या ना, वाच सगळं घ्या, फोटो काढून स्क्रीनशॉट काढा. चलो चलो चलो, वाट लागली माझी सगळी. तुम्हाला एक सुरुंग दाखवतो मित्रांनो.
इसके अंदर एक बारात गायब हो गई।
ये ये सुरंग जा रही है।
अंदर जाते जा सकते?
नहीं नहीं आगे फिर वो आप ये तो बहुत लंबी है, ये तो बहुत लंबी है, इसका ऑटो नहीं है,
<laughs> अरे बाप रे,
दस किलोमीटर तक है।
बाप बाप बाप, बहुत बड़ी हो गई अंदर. अंदर मतलब क्या बारात गई थी वो नष्ट हो गई?
देखने के लिए लोग चले गए अंदर,
हाँ,
वापस नहीं आया वो।
वापिस क्या पता क्या हुआ उनके साथ।
वाह वाह बाप, बहुत मतलब रहस्यमय गाने.
इसी में रह गई। हाँ इसी में रह गई सुरंग में, जिसके बाद उसको अंदर से बंद कर दिया।
मैं इधर तक जाता हूँ, अंदर देखता हूँ.
नहीं बंद कर दिया अंदर से।
बंद, अंदर बंद कर दिया क्या?
हाँ।
अच्छा, अरे बापरे, चला भाऊ बाहेर, नाही तर आपण जातो ना, माग येणार नाहीत. ठीक आहे. तिकडे मित्रांनो एक गेट आहे, त्याच्यानंतर हा एक मेन गेट आहे जे किल्ल्याचा आहे मेन. तर चला आत भाऊ, काय लय वरती आलो मी, वरती आलो म्हणजे एवढा दम लागला बाहेर, उंच पण लई आहे, उंच आहे भरपूर, चढा म्हणजे चढाई बहुत है इधर. तो देखेंगे अभी अंदर क्या है. तो अभी तो वहाँ पे इधर मतलब एक गेट लगा है हमको, और उससे उसके बाहर जो है ना, उसके बाहर भी एक किला है, मतलब वहाँ पे रहस्यमय ठिकाण है. तो व्हिडिओ पे बने रहेगा, आपको बहुत दिखा सकता हूँ मैं. तर बघू आतमध्ये जाऊन काय आहे, काय नाही. राणीचं मंदिर आहे मित्रांनो हे, अं, म- राणीचं म्हणजे अं, इकडं बघा समोर पुढं दाखवतो तुम्हाला. हे बघा इथं मंदिर बनलेलं आहे राणीचं मस्त. सत्यवादी राणी मतलब बहुत मतलब वो निष्ठावान थी. जो राजा का लड़का था, मतलब जे राजाचं पोरग होतं का ते मित्रांनो दात घासता घासता इथून पडलेलं आहे. म्हणजे असं म्हणलं जातं दात घासता घासत असताना इथून पडलं होतं. आता ही गोष्ट खरी का नाही काय माहिती बरं का, पण अं, इथून खाली इथून खाली पडलं होतं ते. आता हे सगळं माहिती अं, माहितीद्वारे सांगतो मी तुम्हाला सगळं. मित्रांनो एक सुरंग आहे बघा, त्या सुरंगमध्ये चाललोय मी आता सध्या. म्हणजे एवढे काय एवढं हे नाही आहे, पण ही सुरंग जी ना डायरेक्ट खाली जाते, खाली खाली जाते डायरेक्ट. इथून जे ना अरे बाप इकडून बघा व्ह्यूज काय दिसतो. यहाँ से निकलती नीचे से वो. मित्रांनो आम्ही परत वरती चाललेलो आहे चाललेलो आहे कारण काय झालं माहिती आहे का, खाली जी सुरंग जाते का ती खाली जाते डायरेक्ट आपण जिथून आलो तिथून. म्हणजे जास्त काय खाली जात नाही, तर मग काय खाली जाण्यात काय अर्थ नाही. म्हणजे तसं मला जायचं नव्हतं लय खाली, पण बघायचं होतं कुठपर्यंत जाते बुवा. चला वरती चाललो होतो आता मस्त.
गुप्त रास्ता है,
हा गुप्त रास्ता.
नीचे जाती थी यहाँ ऊपर।
हाँ रानी को मतलब जहाँ से नीचे गुप्त रास्ता था ना, ये रानी का गुप्त रास्ता था नीचे जाने के लिए. तर मित्रांनो मेन मंदिराकडे आपण आताच चाललो होतो, जिकडे राणीचं महल म्हणतात ना ते, अहो, हे महल आहे ते राणीचं. तर आता आतमध्ये चाललो होतो आम्ही.
ये अवशेष है पूरे अवशेष,
हाँ जी
अवशेष है मंदिर के, टूट गए थे।
हाँ मतलब टूट गए, टूट जो गए थे ना. वर येऊस तर मग वाट लागलेली सगळी, कारण एवढं बेकार चढ ना. तर तुम्हाला अजून असे काहीतरी ठिकाण दाखवणार आहे मी की जे तुम्हाला कधी तुम्ही पाहिले पण नसते. तर राहा व्हिडिओमध्ये. चला अजून तर अजून वर जायचं आहे, अजून बघायचं आहे वर काय आहे, काय नाही. वर वरती आल्यानंतर मित्रांनो असं काहीतरी इंटरफेस ओपन होतोय, जे की सगळं तुटलेलं आहे, टूट फूट गया है सब कुछ, जो भी बचा हुआ था ना सब टूट गया है. जे राणीचं सगळं म्हणजे जे किल्ल्यातलं जे महत्त्वाचे महत्त्वाचे पार्ट होते ना ते सुद्धा तुटले सगळे. तर इथून जे आहे ना खालचा नजारा दाखवतो तुम्हाला. हे बघा
अब चोटी पे पहुंच रहे काफी।
बघा खालचा नजारा मित्रांनो. इथून आपण मस्त तुम्हाला मी सांगतो कुठून आलो तुम्ही. त्या बघ तिथून आलो तुम्ही, तिथून असा आधी मंदिरात आलो, तिथून ह्या रस्त्याने इकडं वरती, त्याच्यानंतर ह्या दरवाजातून आप- वरती आता इथं आलोय. आणि ते जे जादूगरचं मंदिर आहे ना, जादूगर जिथं राहत होता तिथं तिकडे राहत होता आणि तिथून राणी इथं राहत होती. जादूगरला राणी कशी आवडली मला ते कळना. भैया जो ये जो पत्थर है अभी वो इतने मतलब बहुत ही ज़्यादा रट मतलब निभार है बहुत, और उसको जो जूने काल में जो रानी के पीरियड में वो उनको कौन रहता था?
अभी देखो आप ही लगाओ, कुछ टाइम मशीन वशीन कुछ भी नहीं थी।
मशीन मशीन कुछ नहीं था.
हाँ, ये
मित्रांनो हे बघू शकता मित्रांनो, एवढं जड मतलब म्हणजे एवढं जड जड दगड आहेत ना हे, हे असं किती हलिलं ना असं पायाने किंवा उचलत सुद्धा नाही आहे. पण हे जुन्या काळामध्ये मित्रांनो विचार करा कसे लावले असतील.
पूरा ये हाथियों से लाया गया था या फिर ऊँटों से किससे लाया गया था?
अच्छा,
यहाँ पे एक ही पत्थर है, हाथियों से लाया गया था, हाथियों से आता इतना कौन लाएगा यार?
और हाथी से, हाँ ऊपर कोण लाएगा ना.
मशीन भी नहीं थी उस टाइम में, इतना इस प्लेन कैसे बनाते थे वो लोग।
मित्रांनो हे जे ना हे हे सिमेंट नाही आहे बरं का, याच्यामध्ये ना सिमेंट आहे ना कुछ म्हणजे ना इट आहे, फक्त दगडाचं बांधकाम, फक्त दगडाचं. आणि एवढं दगडाचं म्हणजे एवढं निबार बांधकाम आहे ना, हे पूर्ण जुना जुन्या काळाचं बांधकाम आहे. तुम्हाला मी दाखवणार आहे आता राजा राणीचा कमरा, म्हणजे जे राजा राणी राहत होते का तिथं, तर तिथला कमरा तुम्हाला मी दाखवणार आहे.
ऊपर से टूट गया है ना, ये मंजिल टूट गई और उसके बाद में ये टूट गई, फिर उसके बाद में दो नीचे छोड़े है ना,
हां हां हम्म. हम्म, दो नीचे मतलब दो दो मंजिल.
दो मंजिल नीचे रह गई, और तीसरा है चौथा है।
हाँ हाँ, ये चौथा मंजिल है ऊपर वाला टूट गया. रानी का नाम का था?
रानी रत्नावती।
रत्नावती, राणी रत्नावती. सध्या मी नाही का मी टॉपवर आहे सध्या, किल्ल्याच्या सगळ्यात वरच्या ठिकाणावर मी सध्या आहे. तर इथून नजारा तुम्हाला पूर्ण दाखवतो. इथून खतरनाक म्हणजे एकदम मस्त आहे. इथून कंप्लीट नजारा जे आहे ना इथूनच दिसणार तुम्हाला. मित्रांनो हे बघू शकता, तर इथून असा नजारा आहे पूर्ण किल्ल्याचा, जे की तुम्हाला एका कॅप्चरमध्ये पूर्ण killa दिसतोय. हे बघू शकता. डोंगर बघा मित्रांनो कसे डोंगर आहेत खतरनाक, जे की तुम्ही आपण अंदाज सुद्धा लावू शकत नाही तेवढे, म्हणजे लय टॉपचा एरिया आहे ह्यो. अजून थोडं वर आलो ना मित्रांनो, मी अजून मेन पॉईंटला आलोय. तो झेंडा दिसतो का मित्रांनो, फक्त झेंडा, त्या झेंड्यापासून इथं इथपर्यंत आलो बरं का. ह्या गेटमधून परत इकडं आलो, याच्यामधून परत तिकडं खाली पण अजून तुम्हाला दाखवतो. आणि इथून इथपर्यंत म्हणजे एवढा प्रवास झाला आपला. killa बघायला तर मग इथं वाटच लागली पुरी, जेवण नाही काही नाही अजून, बारा वाजलेत, पण मस्त आहे एकदम पाहण्यासारखं ठिकाण होतं मस्त. मित्रांनो आले आले मला जे आहे ना पाण्याचा कुंड लागला मस्त मस्त. हे बघू शकता, हे मंदिर जे आहे ना आताच असं आहे, तर जुन्या काळामध्ये कसं असत विचार करा फक्त. आणि सोळाशेच्या इसवी सन सोळाशेमध्ये म्हणजे त्याला किती दिवस झाले तर बघा, आणि तरी पण मंदिर एकदम मस्त आहे अजून. जय जय शिव शंकरा.
हर हर महादेव मित्रांनो, देवाची कृपा आहे सगळी. देवाचं मधलं सगळं देवानेच, देवामुळं चाललंय. विचार करा, सगळं नष्ट होत आहे पण देव कधी नष्ट होत नाही. तर मित्रांनो मी आलो होतो आणि बिस्किट वगैरे खातो थोडंसं, कारण एवढी भयानक भूक लागली काय सांगू तुम्हाला. आता बारा एक वाजला जेवण नाही काही नाही. बिस्किट आणि वेपर्स घेतलं तुम्ही, तुम्हाला तर माहिती आहे दुकानातून. थोडंसं खातो, थोडं बसतो, पाच मिनटं निघतो. मित्रांनो मंदिर वगैरे पाहिलं आहे, थोडासा नाश्ता केल्यासारखं केला, मस्त बिस्किट वगैरे खाल्लं आणि आता एक मंदिराकडे चाललो इकडं, जे की आउटसाईडला आहे. आज आपल्याला बराच उशीर झाला आहे मित्रांनो, पण जाऊन द्या काय नाही. हे जे नाही मित्रांनो, जे तुम्हाला मंदिराचं मी सांगितलं ना, ते सिमेंट वापरत नाहीत, पण त्याच त्याच्या जागेवर जे ना जे दगड आहेत ना त्याचा भोटका म्हणजे त्याचा बारीक पीस करून बारीक बारीक भु भुगा करून वापरला जातो, त्याला सिमेंट तयार होत असतं त्याचं. तर हे बघा, हे जे ना चक्का त्याच्या टाकते टा टाकी जायचे, गोल गोल घुमी जायचे. आणि त्याच्यानंतर याच्या खाली इथं जे ना हे लय खोल होतं पहिलं, हे असं नव्हतं, तर याच्यात दगडं टाकी जायचे आणि मस्त ते घुमल्यानंतर त्याचं सिमेंट तयार व्हायचं दगडाचं, आणि दगडाचं सिमेंट तिथं बांधकामासाठी वापरलं जायचं. बघा मित्रांनो, जुनं सगळं जे असतं ना, किल्ले पिल्ले सगळे तुटत आहेत, पण मंदिर तुटत नाहीत. आपण इथं इकडे पण एक मंदिर आहे, तर त्या मंदिराकडे चाललो होतो. माझ्याकडे जर ड्रोन असतं ना, ड्रोन, तर ड्रोन एक नंबर व्हिडिओ झाला असता. एक मंदिर आहे बरं का, पण ते पण बंद आहे, हे पण बंद आहे. त्याच्यामुळे आम्ही चाललो परत मागं. ते माझ्यासोबत दोन कार्यकर्ते भेटले मला, त्यांनी बऱ्यापैकी आपल्याला सांगितलं समजून थोड्यापैकी नाही का. आणि ते तिकडे गेटवर एक जण भेटला होता रताळा, ते मला म्हणतो गाईड गाईड पाहिजे का, शंभर रुपये. म्हणलं गुगल मी आपला सर्च गुगलवर सर्च करून माहिती घेईन, पण तू गाईड नको. पण अपडेट काय आलं माहिती का, हे मंदिर चालू आहे, या मंदिरात तरी जाऊन कमी कमी ते बंद होतं तिकडचं. या मंदिरात चाललो आहे आता, चढाई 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 चढ. जुन्या काळामधले मंदिर मित्रांनो बनलेच कसे असेल, कारागिरी एक नंबर खतरनाक होते. हे बघा मित्रांनो, ही जी डिझाईन आहे ना, डिझाईन, ही डिझाईन बघा फक्त, ही डिझाईन बनली कशी असेल ना खतरनाक, म्हणजे विशेष खोले हो काही म्हणा, मानावं लागेल जुन्या कारागिरींना. हा पाहिले का, विशेष खोले. ह्या मंदिरात आलतो मित्रांनो मी, आणि इथं एक फंडा काय माहिती आहे का, प्रत्येक मंदिरात आल्यानंतर मला जे आहे ना मूर्तीच नाही दिसत. हा बघ, इथं पण मूर्ती नाही.
राजा राम राय। और ये क्या है, ये इसको आपने कौन सी भाषा है?
ओबेरो
राजा राम राय।
राजा राम काय ओबेरो, राम काय कोण
हम्म, राजा राम।
बघा ह्याच्यात पण मंदिरात हे नाही, राम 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 का मंदिर भाषा आहे.
ये मंदिर राम का मंदिर होगा। हाँ।
ठीक आहे, आपल्या हिंदू धर्म हिंदू धर्मामधले सगळ्यात मोठी मानणारी भाषा जी आहे ना संस्कृत आहे, तर त्या भाषेमध्ये ते लिहिलेलं आहे. आणि इथून बघा ना जरा, तर मित्रांनो बऱ्यापैकी मी सगळं कव्हर केलं आहे बऱ्यापैकी आज आणि आता निघालो आहे परत. फायनली मित्रांनो मी आलो गेटच्या बाहेर आपल्या या किल्ल्याच्या. killa तिकडे आहे. तर पूर्ण killa कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या सायकलच्या जवळच आलो आहे मी आता. ठीक आहे मित्रांनो, मी आता सायकल वगैरे प-, पशी आलो, सायकल पशी आलो आपल्या आणि कॅमेरा सेट करतो. सायकलचे पोरं आपले सॉरी स्कूलचे पोरं आलेत बघा आणि ते पण पिकनिकसाठी आलेत सगळे. आता सगळ्यात महत्त्वाचं जेवण आहे. जेवण जेवण नाही केलं अजून सकाळ धरून रताळ्यांनो. कसा वाटला killa मग कमेंट करून नक्की सांगा. मस्त आहे. रात्रीच्या इथं कोणी थांबत नाही मित्रांनो, खरंच विषय खोले, huntedplace म्हणून ओळखला जाणारा एरिया आहे. मित्रांनो आपण रात्री त्याच रोडने चाललो आहोत ज्या रोडने आपण रात्री थांबलो होतो का मी त्याच रोडने चाललो आहे, कारण तेच रोड आहे जायला. त्या मंदिरामध्ये मी रात्री थांबलो होतो आणि आता निघालो आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे आपण भुईकुट भुईकुट म्हणतोय, bhangarhkilla पाहिला आहे. तर bhangarhkilla पाहिल्यामुळे आपला वेळ लागला एवढ्याच जगात थोडा. आज दोन वाजले इथंच लय आवड चाललंय हॉटेल ना फिटेल. एवढी बेकार भूक लागली काय सांगा तुम्हाला. जेवलो नाही सकाळ धरून. इथं मला तर हॉटेलला दिसा नाही, काही दिसा नाही. मित्रांनो भूक लागली, हॉटेल नाही जवळ आणि लागलाय बघा रोड कसला, नुसते खडे खडे तिथं खराब रोड लागला लयच. आज बोलायची सुद्धा अपेक्षा नाही राहिली मित्रांनो, लय अवघड झालं, लय अवघड दिवस झाला आज. लय डायरेक्ट एनर्जी संपत आली सगळी, टोटल एनर्जी संपत आली. मित्रांनो मी आता इथं आलो, एक हॉटेल दिसलं मला, ते पण असं गेस्ट हाऊसच आहे. लय महाग जेवण असणार तिथं. पण आता काय करता मित्रांनो, मी अशा ठिकाणी जंगलच्या एरियामध्ये तिथं हॉटेल ना भेटेल. आता मी तुम्हाला bhangarhkilla तर दाखवला आहे, पण माझी सगळी भानगड झाली. आपली सायकल तिकडे लावली मित्रांनो, इथं थोडी टपरी बारकी, चहा तरी घेतो तोवर तोपर्यंत तरी एनर्जी येईल थोडीफार. नमस्कार मित्रांनो,
तीन वाजत आले तरी जेवण नाही केलं अजून. आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर मित्रांनो फायनली जेवण आलं आहे, बघू शकता चपाती भाजी वरण भात, मस्त जेवण करतो. तीन वाजता जेवतोय आज, सकाळ धरून नाश्ता केला होता. अरे कुत्रं कम भोगत आहे काय माहिती, तिकडं बघू ते कोणाला तरी बघत आहे, म्हाताऱ्याला बघत आहे. तर ठीक आहे जेवण करतो.
मित्रांनो जेवण झालं माझं आत्ताच, पण जेवण वगैरे करून निघालेलो मी आता. आणि हां, तुम्हाला सांगायचं राहिलं, मला जेवणासाठी शंभर रुपये लागलेले आहेत. मला म्हणजे शंभर रुपये लागले. मला वाटलं होतं बरेच पैसे लागले, कारण आता हॉटेल मोठं दिसलं पण बऱ्यापैकी लागले. तर सकाळ धरून जंगलच आहे मला, नुसतं जंगल, फक्त जंगलचा एरिया आहे. बराच वेळापासून मी थांबण्याची जागा बघतोय, पण थांबण्याची जागा मला काय सापडेना. मंदिर होतं मागे एक, पण ते बरोबर म्हणजे मंदिर बरोबर होतं, पण माणसं बरोबर रोड टचला होतं आणि तिथं मार्केट यार्ड होतं समोर. निवासस्थान, आपलं निवासस्थान बघावं लागेल. मागं बघा किती भारी ढगं पडलेत, कसं वातावरण झालं बघा ना. खेड मागं मागं बघा ना किती मस्त वातावरण झालं रताळ्यानं. आज गाणंच म्हणलं नाही राव, आज वाट लागली सगळी, काय गाणं म्हणा. ठीक आहे म्हणतोय एखादं.
राजा को रानी से प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए, तू रो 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 बेकरार हो गया, राजा को रानी से प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया.
निमदा दो हजार स्टेट में हर तरफ चाकू बोमला मोहिनी स्कू लोहा कुए काटाप्पा, अरे काटाप्पा कुठे. दोस्तों मैं अभी जहाँ से जा रहा था और मुझे एक भैया मिल गए, उनका नाम बोलो भैया.
राहुल शर्मा.
राहुल शर्मा. और अ, मुझे rohitsharma के नाम से मतलब <laughs> जाना जाता है. मतलब अ, शर्मा शर्मा आप बोले तो मतलब rohitsharma याद आ गए. और भैया जी अगर भैया जी बोले अगर कोई प्रॉब्लम आ जाए ना तो मुझे बोल देना. बहुत अच्छा लगा भैया जी आपसे मिलके. अरे बाप, दोन तासापासून सारखी सायकल चालू होती, दोन तास झालेत. म्हणलं आता जवळ जवळ जावं, मंदिराच्या जवळ जावं. रोडच्या ह्या साईडला घुसलोय आता, इथं कच्चा रोड लागला थोडा.
गणपतीचं मंदिर आहे मित्रांनो. जम थांबायला एक नंबर जागा आपल्याला. आतमध्ये आल्यानंतर मला असं कळलं की महादेवाचं आपल्या शंभूचंच मंदिर आहे मस्त, आणि एकदम जागा मस्त आहे थांबायला. तर ठीक आहे, इथं आपल्याला टेंट कुठं लावतो कुठं पण लावलं, एकदम स्वच्छ आहे बघा मित्रांनो. इथून जे ना इथून मित्रांनो इथून सायकल वर आणणं सोपं नाही, पण भावाने तुमच्या एका हाताने सायकल वर आणली. हा बघ खोटं वाटतंय ना, इथं कोणीच नाही बरं दुसरं म्हणतात. हा बघ चष्मा पडला हे बघा बघ. फायनली मित्रांनो मी टेंट वगैरे लावला मस्त आणि टेंटमध्ये बसलो आहे. तर बाहेर बाहेर पाऊस चालू होता, मला टेंट नाही का पावसामधून ओढीत ओढीत इकडे आणावं लागला आहे. म्हणजे म्हणजे लय बेकार करायला झालं, तुम्हाला कॅमेरामध्ये दाखवता नाही आलं. मित्रांनो इथे जे पुजारी होते का त्यांनी मला बाबा होते एक दर्शनासाठी आलेले, तर त्यांनी विचारलं कुठं चालला कुठं नाही असं सगळं विचारलं आणि ते म्हणले जेवण वगैरे घेऊन येतो तुला. तर त्यांनी बघा मित्रांनो जेवण वगैरे आणलं, याच्या याच्या खाली भाजी आहे. तर ठीक आहे, तर बघू उद्या काय होतंय. उद्याचा ब्लॉग आणि इथून पुढचे ब्लॉग मित्रांनो खूप इंटरेस्टेड होणार आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, कारण की इथं जे आहे ना एवढ्या एरियामध्ये खूप असे स्पॉट आहेत स्पॉट आहेत ते तुम्हाला पाहण्यासारखे आहेत, जे की जसं की आजचा जे आहे ना bhangarhkilla, भानगड किल्ल्यामध्ये सगळं भानगडच होती. मस्त व्हिडिओ झाला एकदम. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यावर नक्की लाईक करा हा व्हिडिओ आणि शेअर करा जास्तीत जास्त ज्यांना ज्यांना bhangarhkilla बघायचा आहे, भूताची कहाणी फिहाणी, म्हणजे भूत आहेत असं असं म्हणते, पण शंभर टक्के तिथं सगळं खरं आहे बरं का. पण ते भूताचा विषय कारण मी त्याला मी त्याच्यावर सहमती नाही माझी. पण जी राणी होती परत तो तांत्रिक होता ती सगळी कहाणी खरी आहे. तर ठीक आहे मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नक्की आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला, शेअर करा जास्तीत जास्त. भेटूया मित्रांनो उद्याच्या छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये, जे की इथून आपण स्टार्ट करणार आहेत आणि नवीन नवीन ठिकाण तुम्हाला दाखवणार आहेत. Thanks for watching, bye bye मित्रांनो. <laughs> मित्रांनो जेवण करत होतो मी आत्ता आणि विषय काय झाला माहिती आहे का, तर हे दादा आपल्याला भेटले, तुम्हाला आठवत असेल ना आपल्या व्हिडिओमध्ये दुपारी वेळेस, दोपहर में हम हमको ये भैया मिले थे. वो आपका नाम क्या है? शर्मा.
राहुल शर्मा.
और आपका?
नवीन शर्मा.
तो ये भैया जी मिले थे आपको, शायद आपने वीडियो में देखा है. और उन्होंने देखो क्या क्या लाया मेरे लिए. <laughs> अभी अभी ये लड्डू पूरी और ये डब्बे में क्या है भैया?
सब्जी.
सब्जी. और क्या हुआ ना कि जो अभी चाचा जी आए थे ना, उन्होंने ये सब ला दिया. देखो मतलब दोनों दोनों ने भी बहुत अच्छा काम, मतलब दोनों ने भी साथ में लाया. अभी तो खा नहीं पाऊंगा इतना सारा, लेकिन सुबह ना नाश्ता हो जाएगा हमारा.